काय ग, अशी एवढी टेन्शनमध्ये का बसली आहेस?
अगं, माझ्या काकूंचं उद्या किमोथेरपी आहे आणि सगळी म्हणतात त्याच्यात खूप त्रास होतो आणि ते ऐकल्यापासून मला असं घाबरल्यासारखं झालंय.
अगं, मला पण असंच वाटायचं, पण हा खूप मोठा गैरसमज आहे. किमोथेरपी म्हणजे औषधे सलाईनद्वारे दिली जातात आणि याची सगळी नीट काळजी डॉक्टर घेतात.
म्हणजे त्यांना जास्त त्रास होणार नाही?
हो, नाही होणार. फक्त थोडे साईड इफेक्ट दिसतात, पण डॉक्टरांच्या औषधाने आणि त्यांच्या काळजीने कंट्रोलमध्ये येतं.
आणि हे किमोथेरपीचे सायकल्स ते कशा ठरतात मला कळतच नाही.
तेही डॉक्टरच ठरवतात. कॅन्सरचा टप्पा, शरीराची ताकद आणि औषधाचा परिणाम पेशंटवर कसा होतोय ह्यानुसार त्याच्या किमोथेरपीच्या सायकल्स ठरवल्या जातात.
अरे, मग खरंच घाबरायचं काही कारणच नाही आहे.
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास आणि वेळेवर उपचार.
अगं, त्याची काळजीच नाही, कारण काकूंची ट्रीटमेंट Dr Rahul Manjare Patil यांच्या साई संजीवनी हॉस्पिटलमध्ये सुरू आहे.
अगं, मग तर प्रश्नच मिटला.